राजकोट इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या वर्क ऑर्डरमध्ये रकमेचा उल्लेखच नाही. पुतळा 6 फुटाचा करायचा असताना तो 18 फुटांचा करण्यात आला. त्याचबरोबर देखभाल दुरुस्तीसाठी या पुतळ्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येणार असल्यानं त्यांनी पुतळ्याचं काम कमकुवत झाल्याची तक्रार केली, असं माजी आमदार परशुराम उपरकर यांनी म्हटलंय. कुडाळमध्ये ते पत्रकार परिषदेत बोलत होते, पाहुयात.
पुतळा हा कमकुवतच केलेला होता. पुतळा हा ज्या नेव्हीने पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, त्याचं जे दिलेलं आहे वर्क ऑर्डर, ती वर्क ऑर्डरनी कोणती रक्कम दिलेली नाही आहे. नेव्हीकडून आणि ज्या संचालनाकडून 6 फुटाचा पुतळ्याची मान्यता घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी 18 फुटाचा पुतळा केला आणि त्याचे पैसे वाढवले. त्या नेव्हीच्या वर्क ऑर्डरमध्ये 3 महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा पिरियड लिहिलेला आहे. कोणतंही जर बांधकाम रस्त्याचं केलं BMCच्या पैशातून तर देखभाल दुरुस्तीनंतर तो पण BMCकडेच येतो आणि त्यामुळे BMCकडेच आल्यामुळेच खऱ्या अर्थाने BMCने कंप्लेंट दिलेली आहे. की उपअभियंता तिथे पण पालकमंत्र्यांनी सर्वगडला वाचवला आहे, त्या उपअभियंताला तक्रार द्यायला लावली आहे. सर्वगडनी सर्व केलं म्हणजे त्यामध्ये पण जे सर्वगडनी बाजूचं जे बांधकाम केलं आहे त्या बांधकाम करायला CRZची परवानगी घेतलेली नाही. याबाबत मी न्यायालयात जातोच आहे. काल मी एक अब्रुनुसार दावा न्यायालयात दाखल केलेला आहे सर्वगडवर. प्रत्यारोप बोलण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाला ते आता बॅकफुटला गेलेलं आहे, कारण भारतीय जनता पक्षाचे सर्व जे देवेंद्र फडणवीस त्याची माफी मागत नाही आहेत, पंतप्रधान माफी मागतात पण ते माफी मागत नाही आहेत, पालकमंत्री माफी मागत नाही आहेत. त्यामुळे हा पुतळा पडल्याचं ते स्वीकारत नाही आहेत आणि त्यामुळे हा पुतळा खऱ्या अर्थाने पडला नाही, पाडला, पाडला नाही, सोय पडला. तो पुतळा पडला ते त्यावेळी अगोदरपासून 20 तारखेला ह्यांना कळतं उपअभियंताला 20 ऑगस्टला, 23 ऑगस्टला पत्र देतं जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालयाकडे आणि 26 ऑगस्टला पडतो. म्हणजे याचा अर्थ पहिलाच पुतळा कमकुवत केलेला होता. आणि हा जो जो पुतळा आज अटक झालेले आपटे हे कोणतीही डिग्री घेतलेली नाही आणि कोणतंही काही केलेलं नाही. तो कल्याणचा आहे, पालकमंत्र्याच्या मतदारसंघातला आहे. ह्याच्या अर्थाने लोकांनी समजून जावं काय ते.